ज्या लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना त्याच्या नेत्याला बो बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळे जा आणि त्यांना सांगा दहा टक्के आरक्षण आहे जे इशी विशी चे सवलती होते ते ह्या दहा टक्के तयार करा एक याला दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आध घ्या पन्नास टक्के चा द्या ओबीसी आरक्षणात दहा टक्के आरक्षण तुम्ही ना मी ते स्वीकारायचं त्याला पन्नास टक्क्याचा टक्क्याच्या अपघ्या आणि सवलती त्या लागू करा तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार बोलताय ना जमा मराठा समाजासाठी त्यांना सांगा घेठा पन्नास टक्क्याच्या घ्या पन्नास टक्क्याच्या वर का शि झाला ना आता मराठा समाज मग घे आरक्षण दिलेलं पन्नास टक्क्याच्या वर का जा तुमच्या नेत्याकडं तुम्हाला मान्य करायचं ना मला ते दहा टक्के तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते दहा टक्के आरक्षण मी ते मान्य करतो पण सगळ्या सोयापासून आठवत म्हणजे दहा टक्के आरक्षण कस घ्यायचं पुन्हा एकदा सांगतो हि लय महत्वाचा विषय जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागासिद्ध आणि सरकार जर मराठा समाज सिद्ध आहे तर मग सत्तावीस टक्क्याच्या आत मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या त्याची कॅप वाढवा तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं जायचं कुंकड ते तुम्ही ठरवा पण मी हे कोणासाठी चाललंय माझं माहिती आहे ना सल्ला भी नाही सल्ला द्यायचा काही कामाचा नाही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले त्या आमदारांना तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा मराठा समाज आता सिद्ध झाला दहाटे मागा सिद्ध झालेली जात ही ओडीच्या आरक्षणात घ्यावं लागत तर आता हे माझ्या विरोधात मराठ्यांचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे ओबीसी आरक्षणात घे आणि ज्या सगळ्या सवलती होते ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि ईडब्ल्यू सुद्धा रद्द करायचं नाही म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल तुम्ही म्हणता दहा टक्के मान्य कर मी त्या दहा टक्के मान्य करतो पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयापासून लांब जाऊ शकत मान्यच करायचं नाही मी हा टक्के मी करायला तयारी घेते मागास सिद्ध झालं म्हणून सांगता पन्नास टक्के दहा टक्के पागल समजीत हवाय आणि म्हणतात माझे नेते कोण बोललो काय आमदार आहेत तुम्ही मराठी आहेत स्वतःच्या वाटवा करायला लागला स्वतः पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते झोज का तुमच्या जातीवर रान नाही केलाय अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेत्या कोण बोलताय तुमच्या पक्षाला ठेवलं ना जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे त्याला म्हणा दहा टक्के ही ओबीसी आरक्षणात घे हे ओबीसी आरक्षण टक्क्यात सिद्ध झाली आता हे म्हणा काय बोलतो नुसता बोलले अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आरक्षण मिळाल्यावर तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार जो पक्षाचा नेता लय बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार मी माझा जीव जाळवतोय तर जीवपणाला लावणारे लेकरा मोठे व्हावेत म्हणून पिढ्या ना आरक्षण मिळणार आहे चला तुमचं ना टक्के मी शिकायचं की ओबीसी आरक्षणात घ्या माग समाज सिद्ध झालाय आणि त्याला ई सीबीसी ते ज्या तेरा टक्क्याच्या ते सगळ्या सवलती वाढत त्या लागू करा आणि ईडब्ल्यूएस पण ठेवा आणि जे पाठीमाग इसीबीसीतून आणि सार्थीतून निवड झालेले पोर घे सगळे घे टेक्निकली थोडस अडचणीचं वाटतंय ना पटेल कसं एसी म्हणताय ईडब्ल्यूएस पण म्हणताय हे कसं शक्य गेलं केंद्राकडे जाईल केंद्राच्या हातात जाईल मागे सिद्ध करणे ओबीसीत जाऊ शकत तुमची मागणी ते त्यांना ते टेक्निक पटेल टेक्निकली अशी अडचण आहे तुम्ही म्हणताय ओबीसीत घ्या एसीबीसी द्या आणि ईडब्ल्यूएस पण ठेवा आणि परत कुणबीच्या दोन दिवस सापडल्यात असं हे असं कसं होईल तुम्हाला सांगतो मी ते पुढचं बघू आज शिवरायच ना मी शिकरायचं तुमचं म्हणणं आहे ना म्हणून एवढा घाट घातलाय तुम्ही जेलला चौकाशेल पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचं असल मोदी आरक्षणा असायला लागत कोणाचे विषयावर आलो झाला सिद्ध आता तुमचं म्हणणं पन्नास टक्क्याच्या आता आटे बसत नाही इकडे बडबड बडबडकरांना कशी जमते मंत्र्याला मंत्राला ना आमदाराला धरण झाले होण म्हणा दिल्लीला मोदी साहेबांकडे साहेबांवर कॅब तर एक ना एकशे दोन वी ची तीन घटना दुरुस्ती आणि जर केली तर द्या ना राज्य मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग सांगतो ना की जी मागास सिद्ध जात झाली तिला ओबीसी आरक्षणा द्यावा लागत आमच्याकडे हा वाल तर द्या ना आमच्याकडे केंद्राने अहवाल तर द्या आम्ही वाढवतो कॅब दिला का सरकारनं पन्नास टक्क्याची कॅप उठवली तर तुम्ही हे दहा टक्के आरक्षण स्वीकारायला वयापासून लांब जाणार नाही तुम्हाला शुकारायच ना दहा टक्के ओबीसी आरक्षण शुकाराला काय हरकत नाही असं काय म्हणत जे ओबीसी आरक्षण दहा टक्के येणार आहे ती स्वीकारायला हरकत काय ते ओबीसीच झाला मग सगळे सगळ्यांचं राहतं काय मुद्दा ते बघू त्या टायमाला मला वाटलं आम्ही शिल्लक राहिलो तर ते सगळ्या जातीसाठी नुसतं मराठ्यासाठी नाही नाही पण त्याचा प्रश्नच येत नाही ना जर तुम्हाला दहा टक्क्यात आरक्षण पन्नास टक्के चे कॅप नाही त्याच्यापासून नाही हटू शकत त्याच्यापासून मी हटू शकत नाही ओबीसी आरक्षण आणि सगळ्या स्वयंच्या मागणीपासून हटू शकत नाही प्रश्न एवढाच आहे ते सगळ्यांना घ्यायचं नाही ते दोन अडीचशे जणांसाठी त्यांच्यासाठी केले त्यांनी त्यांच्यासाठीच मरम मर चालली महिली हे मान्य करा करामध्ये करतो पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणा तो मराठा घेणार नाही कारण ती आमची मागणीच नाही आमची मागणी ओबीसीतून सगळ्या साख्याची त्यामुळे तिच्यापासून आपण हटत नसतो ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन अडीचशे तेवढ्यासाठी पण त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय की उभणारे त्यापेक्षा मागास सिद्ध जात झाली जा पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात त्यांचं कल्याण होईल मी आटत नसतो पण तुम्हाला मान्य करायचा विषय त्यांचा तर मी ते दहा मान्य करतो पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून नाही कुठं टाकलं तरी मी नाही म्हणजे दहा टक्के मध्ये राजकीय आरक्षण नाही मुद्दा तुमच्यासाठी असा आरोप होतो काय राजकीय आरक्षणाचा विषय दहा टक्के आम्ही त्याच्यासाठी नाही म्हणून जे ओबीसी फायदे मराठ्यांना झाले पाहिजे कारण मराठा सुद्धा ओबीसीचे कोणबी आणि मराठा एकच माझ्या मग गोर गरीब मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे केंद्रीय नोकरी मिळाल्या पाहिजे केंद्रीय पॉलिसी मिळाले पाहिजे आणि राज्यातही मिळाला पाहिजे तो आमचा अधिकार आहे आमच्या लेकरांनी मराठी मोठे का, का होऊ नये मान्य करायचा विषय गपलच नको दहा टक्के मान्य करायचे मान्य करतो ओ विशाना दहा टक्के घ्या की आपोआडवा तिकडं बोंबला कल्याण होईल ना मी उच्च बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला तर जी व्हायला लागलं बोला जरा कसा कचा महागास झाली मराठ्याचा आरक्षणात आता वाडवा की चला मोदी साहेबांकडे सगळे वाढवा ना दोन अडीच होईल ना ती पण आमच्या मागणीपासून मी नाही आठवत ओबीसी आरक्षणातून सगळे कारण फक्त राज्या पुढचा वाढायला तयार नाही मारत्याला आरड ना तू जाऊ इकडं काय खा करतो जाय ना तिकडं आता होऊ द्या ना केंद्रातल्या सगळ्या राज्यातल्या लोकांचं चांगलं होऊ द्या वाढवत्या इले दोन आडशे घेते महाराष्ट्रातले बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेते होऊ द्या पंधरा सोळा राज्याचा खाल्ल्या तिथं कसं दुखत आणि आमच्या बोलल्या पहा बोल तुला जाती चांगलं व्हावं लग्न पोराचं पिढ्यानं फारच हे बघ ना आधी मी काय जाणून बुजून बोलत नाही सहा सहाय झालं मला येतील एरात काढायला लागले तुला मंत्री करते पद देते तुला आमदार करते तो होशिर एका देशात मोठा मग जात लागले ना वही वाट लागली त्याची इकडे काळी लागली त्या पोरांची त्यांचं जीवन कसं जगत येते माहिती आहे तुम्हाला बोललो तर काय बोलायला लागला फडा फडाफडा बोल ना तिकडं माग दहा टक्के घ्या बघ मराठी मी तू ऐकत कधी माझे साहेब मराठीत लांब जात नसते मराठी साठी लढतोय तुम्ही मराठीला बर्बाद करून टाकले लक्षात असू द्या वरक्षणापासून हटतच नाही मागच्या दोन दिवसांपासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त राग तुमचा संताप होत कारण की तसेच मी काय वाईट केलं गोरगरीब मराठ्यांचे पोर मोठी होती त्याचा राजकारणाचे होणार नाही का सगळ्यात आधी फायदा हे उचलित साहेब हे जरी आज फडफड करीत असले ना सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलित सगळ्यात आधी आम्हाला माहित ते ना व्हायचं कारण सगळ्या योजनाची यादी आंदोलन हित केला खरं तर चिटकी लिहिली सगळ्या योजना मराठ्याच्या आधी फायदे खोट बोलत नाही सगळं ताजी लाभ हे दे सगळा सगळा म्हणतो तुम्हाला सामाजिक असे राजकीय आमचा आमचा सगळा सगळ्या ताजी उचलतील अरे थोडी तर भान ठेवा जातीचं कल्याण होईल बोललो तुमच्या पक्षाला बोललो तुमच्या नेत्याला बोललो तुमचे जात तर मला मोठं करतील पण इकडं मतदान देऊ तिच्या पण बोला ना सगळ्या सोयरीच्या एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं हेच मराठी भक्ती आहेत माझे साहेब मराठी शांत नाही झाले बघायचेच कुठं तुम्हाला शांत झालेत का नाही झाले मराठी ऐकतेत तुम्ही काय काय करायला लागला या सगळी इकडे आणली मी शेतकरी पोरगा माय काय आहे माझ्या जो हा कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौकस झाले अधिवेशना सुद्धा गरज नाही त्या जरी मंजुरी दिली तरी उद्या सकाळी काय करावं कारण कायद्याची दुरुस्ती करायची दोन हजार एक दोन हजार आणि दोन हजार एकच्या ओबीसीच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायची गेला मराठा समाजात पाटील सरकार सतत सांगतोय सहा लाख ज्या सगळ्या हरकती वगैरे आल्या त्या दहा टक्के पण ओबीसी आरक्षण आली किती सोपी प्रक्रिया आहे करायची नाही पन्नास टक्क्याची वर टाकायचं मराठी वर नको होणार आहे मग सिद्ध झालं म्हणून एकीकडून सांगायचं एकीकडून आमदार विरोधात बोलायला लावायचं त्याला बोललो तुम्हाला नाही आमदार मंत्र्यांना तुम्हाला नाही तुमच्या नेत्याला बोललो कारण किंवा राज्याचा प्रमुख आहे ना आम्हाला अधिकारी बोलायचं त्याला घरी मला काय बोलू त्याला जा घरी म्हणा त्याला तुला बोलत नाही तर काहीच नाही तुला बोला काय समजा राज्याचा मालक येत तू म्हणून बोल नाही तुला आणि ना दोन्ही दाबी लस तू गलत माणसं तुम्ही गलत माणसाला खेळला आता आतश टाकून त्याचा बघूच काय बघतो माझ्या गोरगरीब जातींसाठी मागणी केली आणि आरक्षणाला मरायला सुद्धा तयारी पण ओबीसी आरक्षणापासून आणि त्या सगळ्या आम्हाला एक इंच भेटत नाही मी मंडप काढतो अरे इतके खालचे विचार गृहमंत्र्याचे एवढी खुंडस मराठ्यांविषयी आणि मराठीच्या आमदार तिकडून बोलते अरे तुम्हाला बोलल्यावर मला बोला तुम्हाला बोललो का तुमच्या जातीसाठी लढतो तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यांच्या विरोधात बोलायला पाहिजे काय वाईट मागणी केली मी मराठ्यांना आरक्षण द्या सगळे शिवरायाचे आंबर पाहिजे त्या गोरगरी मराठीचा वाटवळ करायचं का मराठीच्या आमदाराला खासदाराला खासदार सुद्धा फडफड करायला वीस वीस वर्ष झालेत मराठा जीवार निवडून येते फडफड लावली का त्या गोरगरिबांमुळे तुम्हाला हे दिवस येईल दार्या फड्या खासदार तुला आणायला लागले सध्या गोरगरिबांमुळे तुम्ही चटणी अन्न पाण्याला लागलेला आणि आता बोलता नेत्याच्या बाजूने सांग ना नेत्याला जाऊन की मराठा महाराष्ट्र झालाय पण असत मराठ्याला घ्या चला दिल्लीला सगळे मोदी साहेबाकड हे दोन अडीचशे लोक आम्हाला पाहिजे फक्त मान्य करायचे विषय करावं हो। म्हणून याच्या अगोदरचं काय स्टेटमेंट आहे दे माहिती का मुद्दाम सांगतो पत्रकार परिषदेत यावेळी देवेंद्र दे दे फडणवीस साहेब म्हणते अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगे मंजुरी पण दिली त्यासाठी झटपट आणि लगेच खाली टाळ्या वाजून त्या माकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं बी विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली जी मंजुरी दिली त्याची तातडीने अंमलबजावणी होईल आता, आता थोडा माग जा मला वाटतं अंदाजे हिवाळी किंवा पावसाळी अधिवेशन मुंबई सुरू होत त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखी आणखी नेत्या मला वाटतं कुणीतरी मागणी केली होती मला वाटतं छगन भुजबळ नेतो टी ची स्थापना झाला तर त्यावेळेस याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू पण पण पोलीस अधिकाऱ्यांचा असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता एस नाही नाहीये तसा आवाज मला प्राप्त झाला बोलतो ते मराठी काढायला तू केसेस करायला लागला व वा, सगळे सोयीची अंमलबजावणी करीना म्हणून मी फळाफळा बोललो एक शेतकऱ्याचा पोरग आहे बोललो तर एका मिनिटात तो एस टी स्थापन केली स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या मुलग्यावर पाया द्यायला खरा मला मध्ये टाक लाट काय असते कळत चला भाऊ धन्यवाद पटेल ते सातत्याने तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता त्यांना रब बोलता त्यामुळे ते तुमच्यावर आरोप टीका करतात तर त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करता कोणाला कोणाला एकेरी थोडेच असतील मुख्यमंत्री असतील नाव जा बोलल्यावर होते सगळे सगळे जांभर बजाय देणार आहेत रोज आओ जाओ करतो तुम्हाला फुटा ठोकून फुलाय म्हणा आणि आवो जाऊ आव प्रामाणिक माय बाप म्हणून काम करावं हो। पुन्हा जे प्रेतच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो चला तुमचं म्हणणं देतो तुम्ही सगळे सगळे जांबल बजावण्या करा तुमची आमची दुश्मनी नाही हेच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसते शब्द या हेच मराठी डोक्यात घेऊन नसतील सगळ्या सगळ्या चांबल बजावणी करा केस मागे घेऊ म्हणले केस मागे घ्या हैदराबादचे गॅजेट घेऊ म्हणले ते घ्या आणि विशेष शिंदे समितीची की मुदत वाढ़ा मराठी डोक्यात घेऊन नसते तो आणि नुस ते नुसतं मराठ्यासाठी नाही या सगळ्या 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 जाती धर्मांसाठी सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत ज्यांचे ज्यांचे स्वैरे त्या आरक्षणात आले नाहीत त्यांच्यासाठी आणि ते तुम्हीच केले तुम्हीच केले तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे मी म्हणलं हो झालाच पाहिजे रामबाबा काय अडचण नाही उद्या सकाळपासून आवाज सुरू हा अनावश्यभर आवजाऊ हो बोलतो मराठ्याला सांगतो याला रोज आवजाव हो बोलत जा म्हणजे मा माना कापायचे मायास करा तुम्ही शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शिंदे साहेबांना स्वतः अंमलबजावण्याचा सा शब्द दिलेला आहे मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखी नाही ढळलेला नाही तुम्ही त्याची अंमलबजावणी करा आणि शिंदे साहेबांकडून मराठ्यांना अपेक्षा आहे तुम्ही आधी सुचनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणार मराठ्यांची नाराजीची लाट ना अंगावर घेऊ नका ही विनंती तुमच्या भाषेमुळे आधी छगन भुजबळ यांना त्रास झाला त्याला काय आता त्रास होतोय त्याला त्याचा आता, आता सुद्धा तुमच्या भाषेवर बरेच टीका टिप्पणी होत आहेत का नेमकी तुम्ही अशी भाषा वापरता का तुमचा हा स्वभाव आहे का तुमची बोली भाषा अरे बाबा त्याच्याकडून अपेक्षितच ही मी शेतकऱ्याचा पूर्व आहे मला शुद्ध येत नाही आणि शुद्ध बोलणे मग मग चालू आहे जाणकार सहा तासा पण कायद्याला धरून नये फक्त शब्द मराठीची हे मराठी भाषेची पण ते कायदा धरून येत्यांना कायदा चुरु नसताना तर आंदोलनाची तेही सांगतो तुम्हाला कायद्या धरून येत फक्त हे आता मी ग्रामीण भागात राहिलेलं आणि त्याला काय त्याचा त्रास होतो काढलं त्याला काय त्याचा त्रास होत पण तुम्ही इकडं दोन नेत्यांमध्ये पक्षपात करताय पाटील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांबद्दल विश्वास आहे आदर आहे असं म्हणतात देवेंद्र फडणवीसला मात्र तुम्ही देखील भाषेत बोलताय या दोन नेत्यांबद्दल तुमचे असं वाढणं वेगवेगळे काबर सहा महिन्यात बोललो का नाही एक शेतकऱ्याचं पोरग गोर गरीबासाठी लढतोय दुसऱ्या अधिवेशनात काढायची मी काटा आहे मराठ्यांचा त्यांच्या काढायचा याला जेल मध्ये टाकायचं याला सडायला लावायचं नसता दहाटके मान्य करा ही भूमिका बरी आहे का मान्य न्यायालय सांगत रास्ता रोप करायला तुम्हाला अधिकारी शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकारी तसा निकाली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राजेवर आम्हाला मान्य न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली याने उभा करून ग्रह मंत्रालयानं उभा करून फेब्रुवारी का बर याला नेतृत्व म्हणतात का याला मायबाप म्हणतात कामच्या कोण कशी अपेक्षा करता तुम्ही तुम्ही काम तसं करा आयुष्यात आम्ही तुम्हाला आर तुर बोलणार आयुष्यात तुमच्या आमचा काय शेतृत्व आहे का वडोरी आहे बा तुम्ही काम कसं करा तुम्ही खुंडच दाखवायला आणि मुंबई निघाल बंदू का ती फुगे फोडायची तस ते गाडीवर येत ना जवळ आणि मी का काच नाही मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलं माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही सगळं कुटुंब कुटुंबाची रात्रांगोळी केली माझा समाज कुटुंब आहे मी मराले भेट असतो का जेलला टाका टाका घरी आलं तरी केस तूर कर आयुष्य भर आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग तुम्हाला आणखी मी सांगतो संधी तुम्ही गेलेली नाही सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतंय एवढं मोठे पण अंगात लागत आणि ते दाखवा सगळे स्वारी च अंबलबाजा करा हेच मराठी तुम्हाला धक्क्यात घेऊन धन्यवाद प्रश्न आहे भाजपचं ता। टार्गेट मुख्यमंत्री शिंदे आहे मुख्यमंत्री नाही राजकारणावर नाही बोल मी फायदा नाही मला काँग्रेस मधला बोलला तरी मी विजय वळंटीवार साहेब बोलले होते मी नाही सोडल काँग्रेस बोललो मी सोडत नाही राष्ट्रवादी बोललो सोडत नाही शिवसेना बोललो आरक्षणाची शिवराज होत नव्हतं शिवसेना असो दुसरी शिवसेना असू शिंदेसाहेब सुद्धा बोलले होत भाजप नाही मराठा आरक्षण आणि माझ्या मराठा विषयी सर हे माझा माझ्यापासून पहिल्यापासूनचा प्रामाणिकपणा समाजावरचा निष्ठा मला समाजाबद्दल छत्रपती बद्दल बोललं की सहनच नाही मग मला फासावर जायची वेळ आली तरी चाल तुम्ही माझ्या समाजाविषयी बोला तुम्ही समाजा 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 समाज म्हणून समाजाच्या पाठीशी काढा समाजाचं सुख आणलं तर कानाला बंदा समाज मागणी करतो त्या लेकरांचा वाटलं व्हायला लागलं की ओबीसी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे केंद्रापासून राज्यापर्यंत मराठ्याच्या पोरांना आरक्षण म्हणून कल्याण आहे आणि तुम्ही नेत्या कोण बोलता त्याच्यामुळं पटोले साहेब काय म्हणले ते राजकीय बद्दल मी नाही बोलणार उगत आमच्याकडून कोण बोलले म्हणून त्यांना जोडणार यातला मी नाही किंवा भाजपचा तिकडून बोलला नाना पटोले साहेब असं म्हणत होते म्हणून भाजपचा म्हणला म्हणून मी यांना जोडणार यात मी मोडत नाही मी सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा सुद्धा आदर करतो पण मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला की सोडत नाही आणि सोडणार नाही नाही काय करायचं तर कर सोडणार नाही फक्त आणखीन एकदा चान्स आहे मराठ्यांच्या लाट अंगावर घेऊ नका नाराजीची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा तुमचं आमचं शत्रुत्व नाही हीच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसते आम्हाला आरक्षणापेक्षा काही नको तुम्ही तुमचं पडा निवडून या वर करा आम्हाला काय देणं घेणं पण आरक्षण पाहिजे नाही तर हॅशटॅग सुरू झाला धन्यवाद हॅशटॅग सुरू झाला आता पुन्हा पत्रकार परिषद वाढेल हॅशटॅग काय सुरू झालं नेमकं लोक लोक समाज लोक समाज मालक आहे त्या महाराष्ट्रात त्यांना बस शिवल्यापासून ते मालक नाही दोन गोष्टी पाटील तुम्ही म्हणता समाजाची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका आता हाच काय म्हणजे अनेक लोकांनी याच्या अर्थ कळायला लागत मराठा समाज करणार नाही सगळ्यांना ते काय याच्या पक्षाचे विरोध आहे का मग म्हणता येईल स्वतःच्या न्यायासाठी समाज करायला पण समाज करणार नाही मी सांगतो तुम्हाला आणखी मी संधी तुम्ही सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणी करा हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊनार सर शंभर टक्के शब्द हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन पण मराठी मात्र सगळ्या स्वयंपासून उभी शारक्षापासून हटत नाही आणि मी जीवात जीव येतोवर मराठ्यांची गादारी करू शकत नाही तुम्ही मला जेलला टाका तुमचा आवाज तयार बी होता आला म्हणते चौकशीच्या आधीच कुठेही टाका हा मनोज जरा कुठं बसायला तयार कुठं पण कोणत्याला सामोरं जायला तयार कारण कुठं एक रुपयाचा सुद्धा लालशी नाही कोणाचाच कोणाचाच या आपण रिंगणात यायला तयार आहे धन्यवाद दादा पण सुरुवातीच्या काळात जे विरोधी पक्ष ठामपणे तुमच्या बाजूने उभे होते तुमच्या बद्दल मी भूमिका मांडत होते ते मात्र आता कुठं ठामपणे सोबत उभं करणं बघत नाही नाही आता ते असतील नसतील त्यापेक्षा मी काय बघितलं नाही पण माझा समाज ठाम आहे आजही मला सिद्ध झालेले उदय होणार यांना नुसतं मला अटक करू द्या ज्या जेलमध्ये असेल किंवा ज्या रस्त्यानं जाणार रस्त्यावरती करोड लोक तुम्हाला दिसणारे यांना त्याविषयी पाया घाल सरकार <coughs> आता मात्र भयानक <coughs> कारण मी दोषी नाही मी गोर गरीब मराठी आयुष्य मी पणाला लावलंय ला माझं आणि माझ्या जातीला मिळाले सुद्धा खूप पोरांचं कल्याण झाले गावाची गाव आरक्षणातले निघले त्यामुळे गावा गावाच्या गावात लोकांचं कल्याण झाले त्यामुळे ते गाव तो दीड करोड लोकांना आतापर्यंत जवळपास आरक्षण मिळालं असं त्या माध्यमातून सत्तावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून ते लोकांच्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं राहिलेल्या मराठ्यांना आरक्षण मागतो मी हटत नाही एक जीव गेला तरी चालेल या समाजासाठी माझा जीव अर्पण करायला तयार आहे मरा सुद्धा तयार पण समाजाच्या पदरात आणि लेकरावर डोक्यावर मराठ्यांच्या गुलाल टाकल्याशिवाय मी हटतच नाही असतात तो तू आता देणार बन तुला तसले अहवाल बनवायचे तसले बन तुला जसे यंत्रणा वापरत तशी वापर मी हटतच नाही तर काही झालं तर नाही हटत पण फिक्स झालंय का तुम्हाला अटक करायचं करू शकते सप्ताह एका रात्री कोणाला कोण बोल नेते उदाहरण दिलं उद्योग लगेच मी भांबेरीत मग हे लोक पाठवतो उसळून नेले काय कारण नाही परत म्हणतात आवाज बोला, का बोला जावा। <laughs> ताएके ताएके ता काय बोला तुला आवाज काय त्याला पण त्याचा काय गुण आहे खून केला जालपूळ झाली तिथं कापा कापे झाल्या संचारबंदी लावली आज चौथा दिवस दिवस संचारबंदी लावता येते का आम्हाला काय ते कळत नाहीत का घ्यायचे का अधिकारी ते रिंगणात आम्ही मग मान्य न्यायालयाच्या माध्यमातून पण आम्हाला वाटलं नाही करायचं एकदा नवक्या भेटत नाही इतकी अक्कल आम्हाला आई काय ते आम्हाला बी करतील संचारबंदी कवा लावा लागत अटक करतील असा विचार मग ते कोणाचा काहीच अर्थ घरी झोपली होती त्यांनी काय केलं तर त्यांचा वेगळा मुद्दा तुमचा वेगळा मुद्दा नाही आज बात नाही शेवट ते एकच आहे असंच करू शकतो ते रात्री नाही बरं नेऊ शिवडला काय केलं रात्री उचललं नेलं जालना पैठणला आणलं बघा आता अन्न जालन्यावर पैठणला नेलं पैठण बिडकीन बिडकिन संभाजीनगरला संभाजीनगर कन्नडला कन्नड ला कन्नडहून भोकरदनला भोकरदनहून पुन्हा संभाजीनगर पुन्हा संभाजीनगर सिल्लोड ही काय पद्धती हे कोणते आरोपी पुढे आरोपी आहेत का ती बरं ह्या ही कोणते नेणे तिथं पोलीस स्टेशन आहेत का जालनाला आणि ह्या आनंदी वाल कस का तुम्ही कोणाचीच ऑर्डर नसताना मान्य न्यायालयाची ऑर्डर होती का त्यांच्याबद्दल की यांना या पोलीस स्टेशनला चौकाशाला द्या इतक्या पोलीस हातीत यांची गुन्हेगारी वृत्ती तपासण्यात आले ते का तिकडं देवेंद्र फडणवीसनी काय अधिकारात नेले जिल्हा बदलून आमच्या पोलीस स्टेशनच्या हाती बदलून का नेले ही कोणची पावर आहे ही कोणची पावर आहे मराठी येडे नाही जाता मराठी पुरे शिकले ही कोणती पावर आहे अचानक वापरता येते ही कोणती पावर आहे तुमचा हाती पुरता ठीक आहे तुमच्या जिल्ह्यात होतं ठीक तुम्ही तीन जिल्हे बदलून नेता ते माझा आरोपी बी नाहीये न्यायालयाने चौकशीचे त्यांना ऑर्डर बी केले नाही त्यांच्याकडून काही काही आदेश आहेत का त्यांच्याकडून काही रिकव्हर करायचं का तुम्हाला त्यांच्या वीस ब लागू केलाय का कोण कसले कसं कटले ते आम्हाला आखली नाहीत का आम्हाला कळत नाही का पण आम्हाला नाही जायचं तरी पण तुमच्या खिलाफ नोकरीचा प्रश्न असतो नोकऱ्या मिळत नाहीत आजकाल कुठे नेऊन बसेल आता मला टाकणार झाली चौकशी गाठला याच्यात जरा टाकून मग कळत थांब तुम्ही दवाखान्यात पाच ते सात एवढा पोलीस बंदोबस्त नव्हता येतात यावेळेस तुम्हाला एवढा बंदोबस्त लावण्यात आला त्याचं काही वेगळे कारण असतात ज्यात माहीत नाही त्यात मी बोलत ज्यात मला माहितच नाही ते का लावले ते संरक्षणाच्या दृष्टिकोनातून लावले असतील किंवा त्यांना काही माहिती आली असेल पोलीस बांधवांना देवेंद्र फडणवीस म्हणून कारण पोलीस बांधवांची जबाबदारी जनतेचं रक्षण करणे पाठीत घडले खूपसूर समोरच्या माझं कोणचंही काम तुम्ही सहा महिन्यात पत्रकार बंधूंनी बघितलंय जाहीर आणि पुन्हा मी तेच सांगतो देवेंद्र फडणवीस माझे शत्रू नाही अजिबात ना अजिबात नाही फक्त त्यांनी सगळे सोयरीच्या अंमलबाजी द्यावी आणि ते सरकार आहे सरकारला भांडल्याशिवाय ते पोलीस आयुक्तांना दिवशी पटलांवर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करावी पण तिथे त्या दिवशी अचानकच निघाले होते ना मग तिथं सांगितलं होतं अचानक कुठले तुम्ही निघाले कुठं मग मी आता चालू होतो ना मला आता अधिकार झाले ना अचानक निघत अरे अचानक नाही घालू पण मी येतात नाही घालू ना आता म्हणले तुम्ही अचानक निघत नाही अरे बाबा अचानक खाऱ्या <laughs> आता निघत नाही पण सांगून निघलो तिला मग <laughs> मीडिया समोर तुमचे प्रश्न जरा दोन तीन सगळे लागले कोणतो <laughs> मी मग कसं काय असं कसं काय मला चांगले ते चांगले वाटतात हो ना अरे आड होण्या विचार येतात ते प्रश्न मला लगेच विचार करायला होते मी आता अचानक नाही जाणार म्हणजे तिथं सांगून गेलो ना पण अचानक नाही गेलो तरी तुमच्या समोर हे सांगायचंय मला तो खुला नाही जाहीर सांगतो ना पण फसवीत नाही ना मग तिथं पोलीस बांधव होते मीडिया बांधव होता सगळा सगळे होते ना आणि जाहीर समाजाची बैठक होती असं नाही ना जाना भाजप आयुक्तांना निवेदन देणार पण आम्ही बघतोय काय काय करते ते अख्ख्या राज्यातून त्यांनी सहा महिने फसवणूक कशी कशी केली आणि कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी केली कोणते सचिव आले होते कोणते अधिकारी आले होते सगळ्या रुग्ण दाखवणार आणि अख्ख्या राज्यातून फक्त कुणीत आणखीन कागद मराठ्यांनी बाहेर काढले नाही पाच सात दिवस शांत चित्ताने बघताय आणि मी मराठ्यांना शांत चित्ताने आपण बघू काय करतो यांची मजा घेऊ हो कारण यांनी आपली सहा महिने मजा घेतली ते जसे करते तस सगळे रूल प्रक्रिया होणार टोटल कुणी सुटणार नाही त्यांच्यावर चाळीस वीस होतो एकशे वीस बसतोय त्यांच्यावर सामूहिक सगळे जण मिळून आमच्यावर कट रचून आमची फसवणूक केली कस काही एकशे वीस बसत नाही बघतोच ना आम्ही हा त्याला मी आवश्यक शिक्षा आहे Tolak aje. Semua nak kau urut. Okey.